नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Maharashtra Wrutt Parv News. राष्ट्रीय बातमीपत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. केंद्रातील भाजपच्या नेतृत्वाखालील लोकशाही आघाडी सरकारने मागील 11 वर्षात महिलांसाठी ज्या योजना राबविल्या आहेत त्याचा महिलांना मोठा फायदा झाला असल्याचे मत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रविवारी व्यक्त केले. केंद्रातील नरेंद्र मोदी सरकारच्या तिसऱ्या टर्मच्या सरकारला 9 जूनला सोमवारी 1 वर्ष पूर्ण झाले आहे. रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांचे तिकीट निरीक्षकांनी एम आधार ॲप्लिकेशन वापरून प्रवाशांचे आधार कार्ड तपासावे आणि बनावट आधार कार्ड आढळून आल्यास त्या प्रवाशांवर कडक कारवाई करण्यात यावी, असे निर्देश रविवारी केंद्रीय रेल्वे मंत्रालयाने दिले, सर्व झोनला दिलेले आहे. देशात कोरोनाची रुग्णसंख्या वाढत असून रविवारपर्यंत नवीन 769 रुग्ण आढळून आले आहेत. याचबरोबर भारतामध्ये सक्रिय रुग्णांची संख्या 6133 एवढी झालेली आहे. मणिपूरमधील अरंबाई टेंगोल संघटनेचे नेते करण सिंह यांना CBIने अटक केली. त्यामुळे मैतई समाजाने उग्र आंदोलन या ठिकाणी सुरू केले असून राजधानी इम्फाळमध्ये हिंसक प्रदर्शन झाले आहे. त्यामुळे येथील इंटरनेट सेवा सध्या स्थगित करण्यात आलेली आहे. हे बातमीपत्र इथे संपलं. संध्याकाळच्या आपण पुढील बातमीपत्रामध्ये भेटूया. धन्यवाद.